नमस्कार शिक्षक मित्रांनो, शैक्षणिक माहिती मिळविण्यासाठी आपल्या prahar news या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
नमस्कार शिक्षक मित्रांनो, मी अंजली. शिक्षकांच्या वेगवान घडामोडी लगेच आपल्यापर्यंत पोहोचविणारे एकमेव यूट्यूब चॅनल prahar news लगेच सबस्क्राईब करा. शैक्षणिक बातमीसाठी अपडेट रहा. जावक क्रमांक 171/2024, दिनांक 13 नोव्हेंबर 2024. प्रति माननीय जिल्हाधिकारी, जिल्हा सोलापूर. विषय: मतदानाच्या दुसऱ्या दिवशी सुट्टी जाहीर करणेबाबत. महोदय, महाराष्ट्र विधानसभेच्या सार्वत्रिक निवडणुकांसाठी 20 नोव्हेंबर 2024 रोजी संपूर्ण महाराष्ट्रात मतदान प्रक्रिया पार पडणार आहे. सदर दिवशी सोलापूर जिल्ह्यातही मतदान प्रक्रिया पार पडणार असून निवडणूक आयोगाकडून जिल्ह्यातील बऱ्याच शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांच्या सेवा निवडणूक कामी आयोगाकडून अधिग्रहित करण्यात आलेल्या आहेत. शिक्षक कर्मचाऱ्यांची नियुक्ती मतदान अधिकारी म्हणून स्थानिक मतदारसंघात न देता दुसऱ्या मतदारसंघात, तालुक्यात देण्यात आलेल्या आहेत. मतदान प्रक्रिया पार पाडल्यानंतर मतदान साहित्य जमा करणे कामी रात्री उशिरापर्यंत नियुक्त केलेल्या ठिकाणी थांबून राहावे लागते. यामुळे मतदान अधिकारी व मतदान केंद्रस्तरीय अधिकारी म्हणून नियुक्त असलेल्या सर्व शिक्षकांना मतदानाच्या दुसऱ्या दिवशी म्हणजे नोव्हेंबर 21 रोजी शाळेत उपस्थित राहणे शक्य होणार नाही.
तरी मतदान प्रक्रिया पार पाडल्यावर होणारा उशीर व 2 दिवस निवडणूक कामी झालेला शारीरिक व मानसिक त्रास लक्षात घेता मतदानाच्या दुसऱ्या दिवशी सर्व शिक्षकांना सुट्टी जाहीर करण्यात यावी, ही विनंती. आपला कृपाभिलाषी सुजित कुमार काटमोरे यांनी सिग्नेचर केलेले आहे. मी अंजली आपल्याला विनम्र आवाहन करते की आपण जर prahar news चॅनलला सबस्क्राईब केलेले नसेल तर आताच prahar news या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि शैक्षणिक बातम्यासाठी अपडेट रहा. धन्यवाद.
नमस्कार शिक्षक मित्रांनो, शैक्षणिक माहिती मिळविण्यासाठी आपल्या prahar news या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.